हॅलो फ्रेंड्स, आज आपण या ठिकाणी विज्ञान विषयाची प्रश्नपत्रिका कशा प्रकारे सोडवायची आहे तर ती सोडवून दाखवलेली आहे. त्याप्रकारे तुम्हाला पेपरला सायन्स जो आहे तर तो सब्जेक्ट सोडवायचा आहे. पहिलं पेज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओ Tawale Patil Education चॅनलवरती पहिलं पेज कशा प्रकारे लिहायचं आहे तर ते तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. आतमध्ये पहा, आतमधलंही तुम्हाला सांगितलं आहे, पण कशा प्रकारे लिहायचं आहे पेपर तर पहा, अशा प्रकारे तुम्हाला या साईडला जर रेष ओढलेली नसेल तर या साईडला रेष ओढून घ्यायची आहे. त्याचबरोबर या साईडने पण एक रेष ओढून घ्यायची आहे. आता या ठिकाणी क्वेश्चन पहिला टाकलेला आहे ए, त्यामधले हे सब क्वेश्चन आहेत. तुम्ही हे पूर्ण वाक्यामध्ये नाही लिहिलं तरी पण चालेल, डायरेक्ट आन्सर लिहायचं आहे. ए बी काय असेल ते ए बी एचं असेल ग्रुप 2 तर असं आन्सर लिहायचं आहे. जर या ठिकाणी सी असेल डबल डिस्प्लेसमेंट तर सी डबल डिस्प्लेसमेंट असं टाका किंवा सी फक्त टाकलं तरी पण चालेल. हे पूर्ण वाक्यात लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर बीमधला पहिला आहे त्याचंही डायरेक्ट आन्सर लिहिलं तरी पण चालेल. ओके, ट्रू फक्त कशा प्रकारे लिहायचं आहे पहा. अशा प्रकारे क्वेश्चन दुसऱ्याचं आन्सर या ठिकाणी दिलेलं आहे, तिसऱ्याचं, चौथा, पाचवा, अशा प्रकारे काय करायचं आहे, क्वेश्चन टाकायचे आहेत. त्यानंतर नवीन क्वेश्चन जो आहे तर तो नवीन पेजवरती सुरू करायचा आहे. क्वेश्चन 2मधला ए, त्यामधले तुम्हाला क्वेश्चनचे आन्सर दिसत आहेत. त्यानंतर क्वेश्चन बी, त्यामधला तुम्हाला क्वेश्चन जे कोणते क्वेश्चन येत आहेत तर ते तुम्हाला लिहायचे आहेत. ओके, आता हे क्वेश्चन 2 बीमधले क्वेश्चन्सचे आन्सर्स आहेत तर या ठिकाणी तुम्हाला दिसते कशा प्रकारे लिहिलेले आहेत. त्यानंतर क्वेश्चन तिसरा आहे. क्वेश्चन तिसरा फर्स्टमधलं ए आणि बी याचं आन्सर तुम्हाला दिसतंय. त्याचबरोबर पहा, क्वेश्चन तिसऱ्यामध्ये 5 क्वेश्चन सोडवायचे असतात तर या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे. क्वेश्चन 5, पहिला, दुसरा, हा तिसरा आहे. त्यामधले सब क्वेश्चन तुम्हाला दिसत आहेत. अशा प्रकारे पाचव्यातले सब क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला दिसत आहेत. त्यानंतर क्वेश्चन सहावा तुम्हाला दिसतोय. तर डायग्राम वगैरे काढण्याची या ठिकाणी गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला एक डायग्राम दिसून येत असते, म्हणजे ॲरोची डायग्राम आहे पुस्तकामध्ये, तशी काढून तुम्ही त्याला नावं दिले तरी पण चालतील, हात वगैरे काढण्याची गरज नाही. आणि त्याचं एक्सप्लेनेशन आपण केलेलं आहे. ओके, चौथ्यातला एचं आणि चौथ्यातलं बी जे आहे. क्वेश्चन जसं आहे त्या प्रकारे तुम्हाला आन्सर लिहायचं आहे. इथंही हाताचे डायग्राम वगैरे काढण्याची गरज नाही आहे, ॲरो वगैरे करून तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, ओके. त्यानंतर सहाव्याचं तुम्हाला ए बी असे सब क्वेश्चन तुम्हाला दिलेली आहेत. ओके, अशा प्रकारे काय करायचं आहे, तुम्हाला जो पेपर आहे तर तो तुम्हाला सॉल्व करायचा आहे. क्वेश्चन चौथा जो आहे तर त्या क्वेश्चन चौथ्यामधले जे क्वेश्चन आणि त्याचे जे सब क्वेश्चन आहेत तर त्याचे आन्सर तुम्हाला दिसून येत आहेत. ओके, अशा प्रकारे तुम्हाला सायन्स विषयाचा जो पेपर आहे तर तो सॉल्व करायचा आहे.